अगं झिंगू चिकू झिंगू चिकू झिंगू चिकू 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 झिंगू चिकू झिंगू चिकू ले. अगं झिंगू चिकू झिंगू चिकू झिंगू चिकू झिंगू चिकू झिंगू चिकू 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 ले. माझं जुंगलं माझं चंगलं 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 आ चुंगलं आ चुंगलो आ उता आ उता आ चुंगलो आ चुंगलो. का कलत ग आ झिंगू का कलत ग झिंगू आ झिंगू आ झिंगू आ झिंगू. अकत बघत तुकू तुकू अकत बघत तुकू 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 बघत.
तुम्हालाच बघतय.
अगं बया तुकू तुकू बघत आ तुकू तुकू बघतय आ तुकू तुकू बघतय. धिंगाला निघाना आ धिंगाणा निघाना धिंगाणा निघाना धिंगाणा निघाना. कत बघतय तुकू तुकू साईडला हो. कत बघतय तुकू तुकू आ कत बघतय माकाल कत बघतय तुकू तुकू. आकुकल कधी ती माकले ए माकले उल्या मालत उल्या मालत तात्यावानी तात्यावानी. अयो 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 झिंगी निंगी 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 झिंगी निंगी निंगी निंगी. गणगिनी दिन दंदला ततला गणगिनी दिन दंदला ततला गणगिनी दिन. जिंगो
किती काळ पडलंय ग आता मम्मी ती.
आ जिंगो आ
किती काळ पडलंय आता, पहिलं किती गोर.
आवाजाला कान पाडून येतोय.
काजळाने पडलं असल. ए टाकते वांगी चुलीत.
काय वा?
ती म्हणती काळ पडलंय तर म्हणलं काजळाने पडलं असल. वातावरण आता थंडीचं हाय, रुकी सुकी त्वचा बारक्याची.
हा.
जिंगू आ जिंगू
तर तर तिथून आल्यापासून उजाळा उलीचा.
असं ना. अगं त्याची कोमल त्वचा आहे नाजूक, थंडीचं दिवस आहे तर काजाळ हे होत काळ, त्याला काय नाही.
हम्म.
जी देवानं दिलेला ओरिजिनल कलर आहे तोच राहणार आहे. कशाला उघड डोकं खायचंय. काळच झालं आणि गोरच झालं होय.
मग काय? हम्म. आमचा कालो आमचा आम्हाला आमचा कालू.
मग काय तर.
कोणी मला गोर, कोणी मला काळ, तुमची मर्जी.
अगं ती वांगी कशाला आणली? हा ती आणली होय. बर अजून आणली का? ही तीनच वांगी आणली होय. अजून टाक की दोन ह्याच्यात टाक ती भरीत करती वांग्याच.
होय.
हम्म, झाला का स्वयंपाक पाणी?
लाईटीलाच बघते. स्वयंपाक नको म्हणलं, मिसाळ करू लवकर येणार आहे, चार पाचशे होते बांधून.
असं होय. ती असली मोठी आणायची असते शिवणे, असली कशाला आणली ग?
हम्म.
ही कालवणाला होती आली, राहू दे. मोठी आण वांगी जा.
अगं असलेच होती.
मोठी असते बघ.
तुमचा झाला का स्वयंपाक?
ए झिंगो, आज झिंगो, स्वयंपाक झाला.
हो काय म्हणते?
हेक हेक तुला दाखवते थांब. बाई पागल झाली का? हेक
मस्त आहे.
हा दिसतय ना?
भाकरी.
भाकरी आहे त्या का? अगं डोळ झाकून बघते का काय?
मला बघू द्याला मला दिसना. चपात्या दिसत्यात. चपात्या येते.
मग
चपात्या येते चपात्या.
अगं नवऱ्याला कामाला जायचंय लवकर.
हं.
हम्म.
आमच्या तर कामाचा पैसाच राहीना ते यांच्याजवळ.
कसं राहतील पैसे? तुला सांगते मी, म्हणलं तुम्हाला महिन्यावर काम बघितलंय इकडं, महिन्यावर येतो का म्हणलं. आधी मी पिलीच्या पप्पाला बघितलेलं होतं ना काम
बर.
आम्ही, तर ती ती काय तिथं गेलं नाही तर ती दुसरीकडे गेलं हमालीच्या कामावर. म्हणलं करशील का?
हा.
तर आता ती ब तुमचं काय डिसिजन तुमचं होत नाही तर आता काय बोलायचं आम्ही?
होय.
पंधरा हजार रुपये महिना, आपलं डोक्याला टेन्शन नाही, लेकरं बाळ आहे तर त्यांचं भविष्य घडवायसाठी आधीच प्रयत्न चालू करावं लागतात. ताण लागल्यावर आडखंदून काही उपयोग नसतो.
होय. काय म्हणलं मग?
हा
काय म्हणले?
त्यांचा जवाबच नाही आला. ती फोन जी करतो म्हणतात ती त्यांचा फोनच येत नाही वर्षभर परत.
मम्मी मोठ एक.
बर.
पप्पाने आणलेले असतील की राहते वांगी. फोन करतो म्हणतो, फोन सुद्धा करत नाही. कसला बाया माणूस आहे, फोन सुद्धा आठवण होत नाही फोनची सुद्धा. आजिंग आजिंग, अग पप्पाला सांग जला कातली.
रात्री
ए माकले, पप्पाला सांग याला झाला तुझा पप्पा याला माकल वाल्या.
टाकलाय मोबाईल.
उलटी उलटी केली, उलटी केली त्याने उलटी. आया पाजल्यावर पाजल्या उभं धरत जा ढेकर द्यायला.
सारखं उलट काढतोय. करते की उभं.
उभं धरायचं आणि थोडं पाटीत असं हळूहळू हळू असं असं ही करायचं. मग ढेकर दिलं ना मग झोपवायचं खाली.
तरी करतो, तरी बी करतो उलटे. अहो पार नरडीला पाक असं करून काढतो उलटी.
लय पाजायचं नाही, नॉर्मल नॉर्मल पाच दोन दोन मिनिटाला पाजायचं म्हणजे असं.
हम्म. लय खेळणार आहे बापासारखाच.
बाप बी खेळाडा आहे ना.
बाप बी खेळणार आहे आणि लेकरं बी खेळणार आहे, ते दोन्ही सारखे, तिघं बी सारखेच आहेत.
ती गेली का? ती गेली का साळत?
नाही की झोपले आता, उठून लावायचे दहा वाजता आंघोळ पांघोळ.
असं गारटा हाय, बाळात नेणं जरा सांभाळावा, गार कानाला फिनाला बांधून.
काय बांधले काढ नाही, दोन चार दिवस लय गार लागते.
अं.
हे तर तुम्हाला सांगते, लय नाटकी बस पोरगा आहे. पाजायला असं असं लय भूक असले म्हणजे दाखवतो असा बोट हात खातो चावून आणि असं पाच
<laughs>
लगेच डोळे दाखवून झोपतो, ते उठतच नाही पुन्हा.
असं ना.
लय पाहिजे नाही असं पोरगं. त्याला मग काढलं
अगं बया बया बया.
आणि मग परत घातला की परत आणखी वळवळ करतोय आणि परत काढला की परत तोही करतो का बघतोय का.
अं, अं. मला बघतोय काय नो, हिटलर अकोला बघतोय, हिटलर अकोला.
ते काय ते
होय भांग आला.
लाईट दिसते ते लगेच बघते. त्याच्या आवाजाकडे तर लगेचच लक्ष आहे. महिन्याचा झाला की आज
झालं ना बड्डे घालावा केक आणून, महिना झालं महिन्याच.
आज महिना.
आज जंगलंग नंगलंग. अजून गो चपाती खायला ये, चपाती खायला ये ये. अजिंगू अजिंगू.
कान टवरून टकुरून ऐकतोय आवाजाकडे.
अगं त्या योगीच्या तिकडं मी कापडे कपडे नेऊन ठेवले ती या त्याला आणलेली.
बर.
म्हणलं ती ती जाती तिकडं, आता माझं काय लवकर येणं जाणं होतंय नाही होत. तर राजा फिजा गेला ना तर आणायला सांग तेवढी कपडे देणार नाही, नाही तर त्यो व्हायचा मोठा आणि कापड व्हायची बारकी.
हा. मग काय
मी आली तर
आता पुढच्या महिन्यात जत्रा नाही पुढच्या महिन्यात.
ना हाय जत्रा, पण आता बघू जमलं तर येईन, गॅरंटी नाही देऊ शकत.
ये आओ.
गॅरंटीनं काय सांगावं, या तर ये येऊतीच म्हणून.
या एन्जॉय करू जत्रा. आमचं बाळ घ्या चाल तुम्ही. <laughs> आम्ही फिरू जत्रेमध्ये.
आता बाया बाळ काय कधी बी आमचंच आहे.
आम्हाला फिराय मोकळं वा नवरा बायको आम्ही तिघ लेकर, ही तुमचं बाळ तुम्ही घ्या. हे बाळ
म्हणजे आम्ही लेकरं सांभाळत बसतो, तुम्ही जत्रा एन्जॉय करा. वा वा वा, क्या खूप आहे.
आम्ही पाण्यात बसू तर तुम्ही घ्यायचं, मग तुम्हीच पाण्यात बसले की आम्ही घेतो.
पाळण्यात फिरण्यात कशाला काय एवढी झाली काय दहा वर्षाची तो बाळातीन तवा गिजल पाळणं फिरणं बसायला.
बाळ कसं पाळणं येतं लय मोठं कुठं येतं आबाळ एवढं.
आला जंगल, ए जंगल जला मम्मीला सांग, मम्मीच्या अकल घास खायला गेले गावात, खाला गेले गावात, मम्मीच्या अकल गावात खाला गेले,
पाळणे मग जत्रा जत्रा काय बसायचं, मग जत्रा काय एन्जॉय करता तुम्ही? जत्रा कशाला म्हणायचं?
मम्मीची अकल गेले गावात खाला गावात.
जत्रा काय
जिंगल जिंगल जिंगल.
काय आम्हाला होय बघून घे उगं गारट्या
आंघोळ कोण घालत? आंघोळ कोण घालत?
बाई
<laughs> जमते का?
बाई आंघोळ घालता?
जमते का?
हो हा, त्या पाणी वत्यात मी आंघोळ घालते.
तिचा हातपाय थरथर कापत्यात ग ती आता लई दिवस झाला आणि त्याच्यात आहे ना ती चक्कर येते ना, मग भ्या वाटतं
हम्म
की
घालतो आमचा. कुणाला रोज बोलवता सांगा बरं?
मग काय तर काय नाही, दोन चार महिने एकदा बसायला लागल्यावर भगुल्यात बसवून घालायची.
मग म्हणलं आपलं हा तसंच की दोन चार महिने धरून आपलं परत घालायची एकदा मोड. आणि नवीन नवीन लय वळवळ करायचं, आता नाही एवढं वळवळ करत,
ती आंघोळ घालताना तर लय लेकरं वळा वळा करते ती बघ.
आता नाही करत जास्त. नवीन नवीन म्हणजे दवाखान्यात आले आंघोळ घालते.
अगं अजून अजून दोन महिन्यानं जत्र पत्र तर हुकार देईल बघ. हम्म देतो का आपण बोलल्यावर
देतो की आता, देतो की आणि हा टक्कर बघतो, हो कर देतो, हो करतो. आत्या बरं तर लय गप्पा मारतो.
असं ना?
हो
झिंग आज झिंग आत्याच्याच पदरात घाल की जा की नाही जा, आत्यालाच अर्पण कर. आज झिंगू झिंगू झिंगू, आज झिंगू झिंगू झिंगू, अक्कावा येते झिंगू.
तुम्ही बोलता आवाजाकडे बघतोय का ना?
मग अक्कावा येते झिंगू. झिंगूचा बाप गेला काय?
गेलं कामाला.
गेला का? एकावा येते झिंगू.
त्यांना फोन कर.
मला काय, मी आता म्हणलं तरी आज म्हणलं तरी येईन तिथं, पण नाही पोरी आता पोरी शाळेत आहे, आपलं शाळेत जात्यात, नवरा माझा कामाला जातोय, ती घरी असल्यावर नसतं टेन्शन मला बे म्हणजे पोरींचं.
हो हो
नाही तर मी झिंगूकला आले असती बाया, polo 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 आले असते झिंगूकल, पोलो पोलो
हो होय म्हणते.
पोलो पोलो आले असते मी झिंगूकल, पोलो पोलो पोलो.
आज झिंगू ग झिंगू माझी झिंगू.
उन्हाळा किती दिवस राहिलाय आता यायचं?
उन्हाळा
हम्म हो.
काय करायचं उन्हाळ्यात?
आणि पुढल्या महिन्यात साखरात एका दिवशी आली आहे.
फिरायला जायचं काय उन्हाळ्यात? हा
आमच्या गावात साखरा जत्रा एका दिवशी आली.
नाही, पंधरा तारखेला सक्रात आहे आणि जत्रा लांब आहे सात आठ दहा दिवसांनी.
पंधरा.
पुनवला असती जत्रा.
होय.
हा दहा दिवस.
आमच्या गावात कुठला जत्रा आणि साखरात संघच आहे, जत्रा साखरात संघच आहे.
कशाच पुनवला जत्रा असती, दहा दिवसाचा अंतर पडतो या. सक्रात झाल्यावर दहा दिवसांनी जत्रा आहे.
पुसाच्या पुसाचे म्हणजे पुसाची पौर्णिमा असते तेव्हा असते ना.
हा पुनवला
पुष्य पौर्णिमाला आहे वे गारट्या गुरट्याचं बसायचं.
त्याला सुटेर फिटेर घालत जा गारट्या गुरट्याच
पण मी होय की
त्या बारक्याला.
हा बाबा का टकूच तर कसं बांधलंय हा दिलं समज काढून टाकतोय.
अग लय लय भारी टोपडा आहे ग ते म्या घेतलेलं, लय भारी टोपडा आहे मऊ जरत नुसतं का असं गुंतवून दिलं तर झालं काम. पण आता ती जा लाव की राजाला तिकडं आणेल.
जायचं आज गेलं कामाला.
हा
हो का ही टोपी आहे का ह्याला? ही बी मोहाच आहे बघा.
हा. त्या ह्याची पण ती नाही राहणार ना, ही टोपी नाही राहणार.
त्यात घातलं तरी वळवळ करतोय. हो, हे दुपट्याची टोपी आहे.
हा ती कुठं जाता येताच घालायची.
आणि ती टोपी ती काढतो वळवळ करून. आता बळबळ त्याला ती घालून ती ठेवली नाही बाबा, डिली बांधली नाही
हा
एवढी डिली बांधते तेव्हा ती ठेवतोय. असं बांधलं का ना असं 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 करून लय करतो लय.
हा चांगलाच आहे चाबल गुंदा. चाबल गुंद्या ए चाबल गुंद्या.
हो. आणि असा मांडीला पाय लावतो धागा तो असं वर मांडीवर ना खाली.
हा हा टेक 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 टेक. अयो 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 मायरू खेळवत असेल की त्याला.
खेळावती की पण भ्या वाटतो. ती काय म्हणती, मम्मी रडायला लागले त्याला पाणी पाज.
काय आता बाया
मम्मी रडायला लागले त्याला भूक लागली खायला. म्हणलं मी एखाद्या वेळेस बाहेर फिरायला फिरायला लागलं काय कामात गुतली तर चारची फिरचीन त्याला म्हणलं.
मग काय तर.
काय लेकरांचं
हा
भूक लागली म्हणून काय भूक लागली म्हणून चारा फिरायची तिकाट फिगाट
मग काय तर.
आणि बसायचा वरडत आपल्या वरडत बसल्यावर कळायचं की नाही काय.
मग काय तर का वराडतय ती.
म्हणून तिला म्हणलं तसं चारायचं नाही, बाळ मोठं झाल्यावर माने खातं म्हणलं.
नाळ पडली का?
नाही पाचव्या दिवशी काच.
पडली ना? ठेवते ही करून आणि जरा नीट ही घेत जा, आवटळाय फिवटळायचं ती असं मानाला ह्याला हात देत जा, लावत जा.
नाही नाही घेते की
मानाला हात लावायचा खाली मानाला.
पानाखालीच आहे.
आणि डायपर आहे ना त्याच असं स- रात्रीचं लावलं तर सकाळचं लगेच उ- काढून टाकत जा.
रात्री दुपार पाच तीन वाजता लावलं याला, म्हणजे रात्री त्याने शी केली ना डायपर मध्ये का असा पाच म्हणजे
हा ती डाय थंडीच्या दिवस आहे तर त्याची त्वचा कोमल आहे, उगा आहे ना, ठेवत जाऊ नको वाढून त्यानं.
पावडर पावडर लावायची ढुंग्याला, मग आम्ही लावतो ती.
आंघोळ नाही करायची तुला?
नाही का?
हम्म.